ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. The Buddhagaya Temple Act 1949 रद्द करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी सोमवारी दिनांक 17 रोजी बौद्ध बांधवांकडून इंदापूर नगरपरिषदेपासून प्रशासकीय भवनापर्यंत शांततेत मोर्चा काढण्यात आला.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
चला एक साथ एक पाऊल धम्मपथावर, बोधगयाचे नियंत्रण बौद्धांच्या ताब्यात द्या, महाबोधी विहाराचे ट्रस्टी हटवा अशा स्वरूपाचे मजकूर असणारे विविध फलक घेऊन या मोर्चात बौद्ध भंते, समता सैनिक दलाचे जवान, महिला आणि बौद्ध बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान बिहार सरकारचा बोधगया महाबोधी विहार व्यवस्थापन कायदा रद्द करा, महाबोधी महाविहार हे संपूर्णतः बौद्धांच्या ताब्यात द्यावे, महाबोधी महाविहारातील ब्राह्मण प्रशासन हटवा अशा मागण्या असणारे निवेदन याप्रसंगी तहसीलदार जीवन बनसोडे यांना देण्यात आले. यावेळी अनेक वक्त्यांनी आपले मनोगते व्यक्त केली.
चला पुढे रस्त्या नियोजन होऊ द्या, थांबा जरा. पण ते या ना पुढे या. चला चला.
कुठे गेला राहुल?
दोघं दोघं हाताखाली घे. दोघं दोघं दोन ताट धरा. हे गाडी हळूहळू घ्या. हा, एकदम दमाने घे. महिला गोळा दिसतो, दोघी दोघी हो ना. मी आता एकही शब्द बोलणार नाही आणि कुणीही बोलणार नाही. आपण आपण शांततेने पुढे जायचं आहे.
सुशांत येतोय.
हा.
भास्कर.
भगवान गौतम बुद्ध या देशाला संविधान देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व या देशाच्या सामाजिक लढाईमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी योगदान दिलं अशा प्रत्येक महापुरुषास प्रथम अभिवादन. सर्व बौद्ध बांधवांनो, आज आपण येथे आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 साली येवला मुक्कामी एक गर्जना केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी आवाज दिला की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तर हिंदू म्हणून मरणार नाही. आणि त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली.
म्हणा, करुणा असो, करुणा असो म्हणा. विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी समस्त जमलेले माझ्या माता भगिनी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिका यांच्या प्रती मी मंगल कामना आणि मंगलमैत्री व्यक्त करतो. तर आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत, ही बाबासाहेबांनी आपल्याला घालून दिलेली शिकवण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला म्हणतात, विचाराने शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आपण सर्व या बौद्धगयाच्या मुक्ती आंदोलनासाठी संघटित झालेलो आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी आपण संघर्ष पण करत आहे. प्रशासनाला, शासकीय प्रशासनाला एवढीच विनंती आहे की मी एवढंच बोलू इच्छितो, मुस्लिमांचे मस्जिदमध्ये मुस्लिमांचा अधिकार चालतो, हिंदूंच्या मंदिरामध्ये ब्राह्मण पुजारीचा अधिकार चालतो, सिखांच्या गुरुद्वारामध्ये सिखांच्या धर्मगुरूंचा अधिकार चालतो, परंतु बौद्ध विहार हे आमचा असून सुद्धा तिथे बौद्धांचा अधिकार नाही चालत. हा किती मोठा आपल्यावर अन्याय आहे. इथे बसलेल्या सर्व लोकांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सर्वात जास्त गुन्हेगार आहे. म्हणजे आपण इथे अन्याय सहन करायचं का? या लोकांनी आपल्या विहारांवर कब्जा केलेला आहे. कित्येक वर्ष सम्राट अशोकांनी 84,000 विहार निर्माण केले, पण एक विहार सुद्धा आमचं या ठिकाणी आमच्या ताब्यात नाही. ही किती मोठी अन्याय आहे. आणि भारतातील, सर्व जगातील देश आपल्या भारत देशाला बुद्धाचा देश म्हणून ओळखतो. आज आपल्या भारतातले पंतप्रधान सुद्धा बाहेरच्या देशामध्ये गेल्यानंतर मी बुद्धाच्या देशातून आलो असं आवर्जून सांगतात, परंतु आज आपल्या बुद्धांचा देश असून सुद्धा आपल्याला आपला न्याय, आपला हक्क मागण्यासाठी आंदोलन करावं लागतं. ही किती मोठी शोकांतिका आहे. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की आमचं बोधगया आमच्या ताब्यात द्या, हीच तुम्हाला मी आवाहन करतो. आणि या ठिकाणी माझे शब्द मी इथं थोडक्यात थांबवतो. सर्वांचे मंगल हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.
भारतीय बौद्ध महासभेच्या महिला अनिताताई कांबळे.
सर्वप्रथम महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना त्रिवार अभिवादन. भारताचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. आणि इथं जमलेले भंतीजी, महिला, पुरुष यांना माझा जय भीम.
आज आपण इथं का जमलंय ते आता भंतेजी आणि आपले अध्यक्ष यांनी तुम्हाला प्रोत्साहन केलेलं आहे, सांगितलेलंच आहे. त्याबद्दल मी तर काही बोलू शकत नाही, मी पहिल्यांदा माईक घेतलाय, पण माझ्या जमलेल्या सगळ्या महिला पुरुष सर्वांनी आम्हाला साथ दिली, त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि असंच साथ देत राहा. आणि आज आपण इथं का जमलंय हे तर तुम्हाला कळलेलं आहे, ह्याच्यातून आणि काहीतरी लोक साथीला घ्या आणि त्यांना पण असंच प्रोत्साहन करत राहा ही विनंती.
राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्यक संबुद्ध विश्वरत्न विश्वशांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, सर्व राष्ट्रीय महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. एक वेळ फक्त सगळ्यांचा कंटाळा घालवण्यासाठी एक मनापासून घोषणा द्यायची. घोषणा दिली की आपली बॅटरी चार्जिंग होती सगळ्यांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. बॅटरी चार्जिंग झाली का नाही सगळ्यांची? 12 फेब्रुवारी 2025 पासून बिहार राज्यामधील आपली अस्मिता असणारे बोधिगया महाविहार या ठिकाणी आता सुनीलजींना सांगितलं की 15 भंतेजी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या उपोषणाचा हेतू त्यांचा एवढाच आहे की ज्या पिंपळाच्या झाडाखाली आपल्या सर्वांचे आराध्य दैवत तथागत भगवान गौतम बुद्ध यांना बुद्धिप्राप्ती झाली, त्या ठिकाणी सम्राट अशोकाने बुद्ध विहार बांधलेला आहे. सम्राट अशोकाने फक्त एकच बुद्ध विहार बांधले नसून या देशामध्ये 84,000 बुद्ध विहार आणि बुद्ध लेण्या डोंगरामध्ये कोरलेले आहेत. परंतु याच विहाराला आपण एवढं महत्व का देतो? कारण त्या ठिकाणी तथागतांना बुद्धी प्राप्त झाली आणि त्याच्यामध्ये त्या विहारामध्ये ब्राह्मणाने अतिक्रमण केलं. ब्राह्मणाने अतिक्रमण केल्यानंतर त्याच्यामध्ये 1949 एक कायदा निर्माण केला शासनाने, तिकडच्या बिहारच्या शासनाने, महाबोधी बुद्ध विहार व्यवस्थापन कायदा. त्याच्यामध्ये संदीपान कडाळे यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये 9 लोकांची समिती असेल, चार बौद्ध जो बंटीजी असेल, चार हिंदू ब्राह्मण असेल आणि एक त्याचा जो अध्यक्ष म्हणून जो कलेक्टर असेल तो हिंदू असेल. जर तो हिंदू नसेल तर तिथला जो कोण गाव कारभारी असेल म्हणजे सरपंच असेल त्याच्या आधिपत्याखाली तिथला कारभार चालत असेल. मग आज संपूर्ण जगभरातून त्या बुद्धगयामध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी येतो. जपान, थायलंड, इंडोनेशिया, श्रीलंका, चीन या बौद्ध राष्ट्रामधून कोट्यवधी रुपयाचा निधी येतो. ज्याप्रमाणे की तिरुपती, पंढरपूर, शिर्डी तिथल्या ब्राह्मणांची परिस्थिती बघा. त्यांची मुलं कुठं नोकरीला जातात, ते कुठं काम करतात, पण त्यांच्या मुलाची आणि त्यांच्या मुलीची लग्न बघा कशी थाटामाटात होत्यात. सोनं बघा त्यांचं 100-100, 200-200 किलोचं सोनं त्यांच्या अंगावर राहतं. हे येतं कुठनं? अहो हे सगळं आपल्या कष्टाचं फळ आहे. हे जे राज्यामध्ये जेवढी काय मंदिर आहे ती सर्व मंदिर ही तथागत भगवान गौतम बुद्धांचीच विहार आहे. परंतु या लोकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलेले आहे. मग हे अतिक्रमण हटवण्यासाठी माझ्या महिलेने चांगलं भाषण केलं की आपण महिलांनी मिळून, पण माझ्या महिलांना मी मनापासून एक कळकळीची त्यांना विनंती करतो, आपल्या आता माझ्या ज्या महिला इथं आल्या त्याच्यातल्या मंगळवार किती जणी जातील बरं? मंगळवार धरणाऱ्या बहिणी किती आहेत? आपण जर मंगळवार धरला तर बुद्धविहार कसं मुक्त होईल बरं? होईल का बरं आपण जर मंगळवार धरल्यावर? त्याच्यामुळे आपण काय धरायचं नाही, आपल्याला एकच ध्यास मनात ठेवा की बुद्धिगयाचं महाबुद्ध विहार हे मुक्त झालंच पाहिजे आणि ते आपल्याला मिळालं पाहिजे. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक महत्वाचा लढा निर्माण करून दिलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह निर्माण केला. अहो ज्या तळ्यावर जनावरं पाणी पित होती, गाढवं पाणी पित होती, डुकरं पाणी पित होती, आपण माणूस असून सुद्धा आपल्याला पाणी पियाचा अधिकार नव्हता. आपण काय ते पाणी पिऊन अमर होणार नव्हतो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते तो एक आमचा अधिकार आहे, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार मी मिळवणार आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवाची पर्वा न करता चवदार तळ्याचा सत्याग्रह यशस्वी करून दाखवला. त्यानंतर काळाराम मंदिर प्रवेशद्वार, त्या रामाच्या पाया पडल्याने आपण काय अमर होणार नव्हतो, परंतु तो आमचा अधिकार आहे. त्या रामाच्या मंदिरात जाऊन आम्ही पाया पडणार आणि तिथला अधिकार आम्ही गाजवणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयाच्या नेतृत्वाखाली काळाराम मंदिराचा सत्याग्रह यशस्वी करून दाखवला. आपण फार मोठे नशीबवान आहात, लय मोठं नशीब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक दिलेलं आहे, ताकद दिलेली आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्याला संघटित शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ही संघर्षाची वेळ आहे. चांगल्या मार्गासाठी, चांगल्या कामासाठी आज आपल्याला संघर्ष करायचा आहे. आपण संघर्ष करतो आपल्या ते आपल्या 17 तारखेला एक मोर्चा निघाला की दुसरा कोणीतरी एक मोर्चा निघेल. आम्हाला काय याच्याबद्दल कोणाला काय बोलायचं नाही.
आम्हाला जर या ठिकाणी राजकारणच करायचं असतं, इंदापूरच्या बुद्ध विहारापासून आपण मोर्चा काढला असता. आज जे हजारोची लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत ती एक आंबेडकरवाद्यांची ताकद आहे, समस्त बौद्ध समाजाची ताकद आहे. माझ्या बौद्ध बांधवांना कळकळीची विनंती आहे, हे आंदोलन तर यशस्वी होणारच आहे, परंतु या आंदोलनामध्ये यशस्वी होण्यासाठी ज्या वेळेस इतिहासाचं पान लिहिलं जाईल, ज्या वेळेस इतिहासकार पेन हातात घेईल, त्याच्यामध्ये इंदापूरचं नाव आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे तुम्हाला तुमच्या पिढीला, येणाऱ्या मुलांना, बाळांना, नातवांना तुम्ही स्वाभिमानाने सांगू शकतो की जे बोधिगयाचं बुद्धविहार आज जे आपल्या बौद्धांच्या ताब्यात आलंय ते मिळवून देण्यासाठी आम्ही इंदापूरमध्ये हजारोच्या संख्येने मोर्चा काढला, उन्हातून मोर्चा काढला, हे तुम्हाला स्वाभिमानाने सांगावं लागणार आहे. वेळ भरपूर झालाय. माझ्या जेवढ्या माता भगिनी आहेत, मी खरोखर तुमचं मनापासून आभार मानतोय. तुम्ही आलं पाहिजे. कुठलीही लढाई महिलांशिवाय यशस्वी होत नाही. महिला ज्या ज्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या त्या ते आंदोलन यशस्वी झाल्यात. इंदापूर तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांना माझी मनापासून कळकळीची त्यांना विनंती पण होती आणि आता मनापासून त्यांना हात जोडून मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की भावांनो, भगिनींनो, माझ्या आयांनो, तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झाला आणि इंदापूर तालुक्यातील बौद्ध समाजाची ताकद तुम्ही दाखवून दिली, याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि मी माझ्या मनोगत थांबवतो. जय भीम, जय भारत. विशेष करून माझ्या पत्रकार बांधवांनी सुद्धा मोर्चाच्या पहिल्या ह्याच्यापासून जी बातमी निर्माण केली त्या बातमी सुद्धा माझ्या पत्रकार बांधवांचं, विशेष करून पोलीस विभागाच्या तर डोईफोडे साहेब, तहसीलदार साहेबांना बोलावं अशी आमची इच्छा आहे.
सावित्रीबाई फुले, प्रतिमा शेख, मुक्ता साळवी या सर्व महाविभूतींना त्रिवार वंदन. आज बुद्धगया महाबोधी बुद्धविहार मुक्ती हे आंदोलन आपण इंदापूर तालुक्यामधील सर्व बुद्धिस्ट समाज व बहुजन समाजाने आयोजित केलेलं आहे. मला एक सांगावंसं वाटते, हिंदूंची मंदिरे हिंदूंच्या ताब्यात, मुस्लिम समाजाच्या मस्जिद मुस्लिम समाजाच्या ताब्यात, शीख लोकांचे गुरुद्वारे त्यांच्या ताब्यात, ख्रिश्चन लोकांचे ख्रिश्चन चर्च त्यांच्या ताब्यात. मग तुमचं काय पोटात दुखतंय का आमच्या बाबासाहेबांच्या आणि बुद्धगया महाबोधी बुद्धविहार बुद्ध धर्माच्या लोकांच्या ताब्यात द्यायला? एक आश्चर्य गोष्ट आहे की आपल्याला बुद्ध धर्म आपल्या धार्मिक स्थळासाठी आपल्याला आंदोलन करावं लागत आहे. अरे, या ब्राह्मण मुक्ती आंदोलनासाठी आपल्या इंदापूर तालुक्यातील जी जनता सगळी जमलेली आहे त्यांचं सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि सांगतो, जय भीम, जय भारत, जय संविधान.
हॅलो, हे पहा, तहसीलदार जागेवर नाही, ते येईपर्यंत आपण इथं बसायचंय आणि तहसीलदार आल्यावर आपलं निवेदन घेतल्यावर आपण उठायचंय. आधी पद्धत.
तहसीलदार आहे आपला, ऐका, आपला शांतीदूत मोर्चा आहे. तर मी आपल्या बौद्ध धर्माचे प्रचारक आणि प्रसारक दासुन्याचे आदरणीय मिलिंद मिसाळ यांना विनंती करतो की आपण निवेदन देणार आहे ते तुम्ही जनतेला अवगत करावे व ते वाचून दाखवावे.
सर्वांना सर्वप्रथम नमो बुद्धाय, जय भीम. आज या ठिकाणी आपण हा मोर्चा आयोजित केलेला आहे ते महाबोध विहार ब्राह्मणांच्या हातून मुक्त करण्यासाठी जो काही त्यांनी बिहार सरकारने ऍक्ट केलेला आहे आणि त्याचा निधी ते सर्व त्या ठिकाणी त्या सरकारला जात आहे, ब्राह्मणवादाला जात आहे. तर या ठिकाणी आपण हे निवेदन आहे ते निवेदनाचं या ठिकाणी वाचन करण्यात येत आहे. प्रति आदरणीय श्रीमती द्रौपदी मुर्मूजी, राष्ट्रपती भारत सरकार व आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी, प्रधानमंत्री भारत सरकार. विषय असा आहे की बोधगया येथील महाबोधी विहार मुक्त आंदोलनाबाबत महोदय सविनय जय भीम. महाबोधी विहार हे जागतिक बौद्ध विहार आहे, हे ऐतिहासिक स्मारक आहे आणि पर्यटन स्थळ आहे, बौद्धांची पवित्र वास्तू आहे. असे असताना येथे ब्राह्मण प्रशासनाने कब्जा केला आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात बोधगया येथे बौद्ध भिक्खूंचे, बौद्ध बांधवांचे आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला संपूर्ण भारतातून व जगभरातून पाठिंबा मिळत आहे. आम्ही सुद्धा बोधगया येथे चालू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देत असून त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ आम्ही बौद्ध बांधव सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी इंदापूरमध्ये आंदोलन करीत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: बिहार सरकारचा बोधगया महाबोधी विहार व्यवस्थापन कायदा 1949 रद्द करा. महाबोधी विहार हे संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात द्यावे. त्याचबरोबर तिसरा जो आमचा मागणा आहे, महाबोधी विहारातील ब्राह्मण प्रशासन हटवा, जे काही विकृतीकरण करत आहे बौद्ध धर्माचे, तरी आपण या प्रकरणात.
Maharashtra Police News 24साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.